हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवित आहे कुळथाच्या पिठाचे शिंगोळे. त्याला जिलेबी असेही म्हणतात, पण आमच्याकडे शिंगोळेच म्हणतात. हे बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय घेतले मी. दोन चमचे मिरची पावडर, लसूण, हे अंदाजानुसार मीठ, एक चमचा जिरं, हे धना आणि गरम मसाल्याची पावडर एक चमचा आणि हे कुळथाचे पीठ. आता बघा मी कसे तुम्हाला एक पीठ दाखवते. हे दोन वाट्या पीठ का, हे मी दोन वाट्या पीठ चाळून घेत आहे, कारण आपण हे चक्कीमध्ये दळायला देतो, त्याच्यामध्ये काही कचरा आला असेल तर. हे बघा, थोडासा कचरा हा येतोय. हे दोन वाट्या पीठ मी पाच सहा माणसांच्या अंदाजानुसार घेत आहे. हे मी पीठ घेतलं दोन वाटी. आता हा मसाला घेतलेला आपण मी मिक्सरला वाटून घेत आहे. सर्व सामान मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण या पिठामध्ये टाकू आणि पीठ मळून घेऊ. ही थोडं आलं लसूण पेस्ट पण घेतलेली आहे. हे बघा, हे असं घट्टसर मळून घ्यायचं आहे आपल्याला. ही खूप जुनी पारंपरिक पद्धतीची भाजी आहे आहे आपल्याला. हे बघा, असं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे त्याचे शेंगोळे चांगले येतात. हे असं घट्टसर मळून झालेलं आहे पीठ. आता आपण याची शिंगोळे करायच्या आधी आपण गॅसवर पाणी ठेवू शिजण्यासाठी. हे बघा, हे बघा, मी थोडा मोठा स्टोव ठेवलेला आहे, कारण ते पाणी वरती येतं ना म्हणून. याच्यामध्ये आपल्याला फक्त पाणी आणि तेलाची फोडणी द्यायची आहे. हे बघा, हे बघा, फक्त जिरं फोडणीला टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, आता जिरं तडतडलं, आपण याच्यात पाणी टाकूया. तर आणखी पाणी टाकायचं आणि आपण इकडे जिलेबी करायला घेऊ. हे एवढं पाणी टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ही चिरून घेतलेली कोथिंबीर. आता याला उकळे आले येईपर्यंत आपण इकडे हातावर जिलेबी तयार करू. हे बघा, एक ग्लास मी घेतलेला आहे, याच्यावर ही प्लेट घेतलेली आहे. खाली दाखव. हे बघ, हे बघा, हे बघा, असं हाताने आपण तयार करू. कोणा ज्याला येत नाही ते पाटावर पण करतं, पण मला येतात म्हणून मी हे हातावर करत आहे. हे बघा, आपली शिंगोळी तयार झाली आहेत. आता पाण्याला उकळी आली असेल तर हे आपण टाकू. हे बघा, हे एवढी तयार झाले आहे त्या पिठामध्ये. हे थोडंसं राहिलेलं पीठ नंतर आपण त्याच्यात कालवून टाकणार आहे. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता आपण हे असंच एक एक टाकू.
आता हे चांगलं शिजल्यानंतर हे पीठ याच्यात कालवून टाकायचं आहे आपल्याला आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हे बघा अशी उकळी आली आहे. हे पंधरा वीस अर्धा तास याला शिजायला लागतो, चांगली शिजतात म्हणजे. आणि हे आपण थोडं ठेवलेलं पीठ हे आता आपण पाण्यात कालवून त्याच्यात टाकू. हे पीठ टाकायचं म्हणजे घट्ट सर होतं जरा. हे बघा, हे सगळं असं मिक्स करायचं पाण्यामध्ये, पूर्ण असं विरघळून द्यायचं हे. बघा, त्याच्याबरोबर परातीला लागलेलं पीठही येतं. हे बघा, आणखी थोडं पाणी टाकून पूर्ण परात अशी पिठाची धुवून टाकायची, म्हणजे पीठ ही थोडंसंही वायाला जात नाही. आता याला परत उकळी येऊन द्यायची अर्धा तास आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे आता कालवण आपलं शिजत आलेलं आहे. आता आपण त्याच्यात थोडा शेंगदाण्याचा कूट टाकू.
थोडासा आहे ना.
शेंगदाण्याचा कूट नंतर परत थोडंसं तेल टाकू. आपले हे कुळथाचे शिंगोळे तयार झाले आहेत. त्याच्याबरोबर ही बाजरीची भाकरी आणि कांदा मस्तच. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.